पराभव कुणाचा? बहुजन विकास आघाडीचा, हितेंद्र ठाकूरांचा की बळीराम जाधवांचा? नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar लोकसभेमध्ये संपूर्ण राजकारण सध्या हितेंद्र ठाकूर यांच्या भोवती फिरत आहे. उमेदवारी घोषित करण्याच्या पहिल्या टप्प्यात palghar लोकसभेच्या राजकारणाचे केंद्रबिंदूच हे हितेंद्र ठाकूर आणि त्यांचा बहुजन विकास आघाडी हा राजकीय पक्ष आहे. हितेंद्र ठाकूर यांनी उमेदवार देण्याची भूमिका जाहीर केली आहे, परंतु ते निवडणूक जिंकण्यासाठी लढणार की फक्त निवडणूक लढणार या बाबतीत हितेंद्र ठाकूर यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. हितेंद्र ठाकूर लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत उमेदवारी जाहीर करणार असं सांगताना बहुजन विकास आघाडी हा palghar जिल्ह्यातील सर्वात मोठा आणि जास्त राजकीय ताकद असलेला पक्ष आहे असं हितेंद्र ठाकूर आवर्जून सांगत आहेत. परंतु त्याच हितेंद्र ठाकूरांच्या उमेदवाराचा किंबहुना बळीराम जाधव यांचा palghar लोकसभेच्या निवडणुकीत 3 वेळा पराभव झाला. आता उमेदवार देण्याची प्रक्रिया सुरू असताना बहुजन विकास आघाडीचा उमेदवार कोण अशी चर्चा सुरू आहे. त्याचवेळी उमेदवार म्हणून बळीराम जाधव यांचंच नाव पुढे येत आहे. असं असताना बहुजन विकास आघाडीतील 2-4 नेते बळीराम जाधव यांचा 3 वेळा पराभव झाला आहे असं सांगत आहेत. यामुळे बहुजन विकास आघाडीत नेमका पराभव कुणाचा झाला यावर आता चिंतन आणि मंथन सुरू झालेलं आहे. बहुजन विकास आघाडीकडे palghar लोकसभेतील 3 आमदार आहेत आणि इतर सत्तेत बहुजन विकास आघाडीची महत्त्वाची भूमिका आहे. एकूणच बहुजन विकास आघाडी हा palghar लोकसभेतील मोठा पक्ष आहे असा दावा हितेंद्र ठाकूर मागील 10 वर्षांपासून करीत आहेत आणि या परिस्थितीत हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराचा palghar लोकसभेमध्ये पराभव होत आहे. उमेदवार म्हणून आधी बळीराम जाधव होते आणि आताही उमेदवार म्हणून बळीराम जाधव यांचंच नाव चर्चेत आहे. palghar लोकसभेचा पहिला पसंतीचा उमेदवार म्हणून ज्या बळीराम जाधव यांना गेली 15 वर्ष लोकांनी कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेतलं त्या बळीराम जाधव यांच्या बाबतीत आता बहुजन विकास आघाडीतील जमीन व्यवसायातील नेते बळीराम जाधव यांचा 3 वेळा पराभव झाल्याचा मुद्दा उपस्थित करीत आहेत. व्यापारी नेत्यांनी उमेदवाराच्या बाबतीत पराभवाच्या कारणाची राजकीय फोडणी दिल्यानंतर संपूर्ण बहुजन विकास आघाडीमध्ये पराभव कुणाचा झाला, बहुजन विकास आघाडीचा, हितेंद्र ठाकूरांचा की बळीराम जाधव यांचा, यावर चिंतन आणि मंथन होत आहे. कामाची पद्धत आणि कार्यकर्त्याला सोबत घेऊन त्याला पुढे नेण्याचं धोरण, पक्षाच्या संघटनेसाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न आणि पक्षप्रमुख हितेंद्र ठाकूर यांच्याशी असलेला प्रामाणिकपणा याच मुद्द्यावर बळीराम जाधव यांना हितेंद्र ठाकूर यांनी पुन्हा पुन्हा उमेदवारी दिली.
दोन निवडणुकांमध्ये बळीराम जाधव यांच्याकडे विक्रमगड आणि डहाणू या दोन विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली होती. या दोन्ही मतदारसंघांमध्ये दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये पक्षप्रमुख हितेंद्र ठाकूर यांना अपेक्षित असलेलं मताधिक्य बळीराम जाधव यांना मिळवण्यात यश आलं. विशेष म्हणजे vasai virar महापालिका क्षेत्रातील अडीच विधानसभा मतदारसंघामध्ये मागील दोन लोकसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडी बॅकफुटवर राहिली. मग पराभव झाला त्याला बळीराम जाधव जबाबदार कसे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जर vasai virar महापालिका क्षेत्रातील अडीच विधानसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडी सत्ताधारी पक्ष आहे आणि वसईतील अडीच विधानसभा मतदारसंघ हे बहुजन विकास आघाडीचे होमपिच आहे, तर अडीच विधानसभा मतदारसंघातील घटलेल्या मतदानाला बळीराम जाधव हे जबाबदार कसे? अडीच विधानसभा क्षेत्रात बहुजन विकास आघाडीला कमी झालेले मतदान यांच्याशी पक्षाचा, पक्षप्रमुखांचा, पक्षप्रमुखांच्या धोरणाचा काय संबंध? अशा अनेक प्रश्नांसह आता पराभव कुणाचा या राजकीय फोडणीवरून चिंतन सुरू आहे. बहुजन विकास आघाडीने पक्षप्रमुखांच्या पसंतीचा भाग म्हणून उमेदवार दिला. उमेदवारामुळे पराभव झाला की पक्षाच्या बदललेल्या धोरणामुळे, पक्षप्रमुखांनी घेतलेल्या भूमिकेमुळे पराभव झाला, असे अनेक प्रश्न आता बहुजन विकास आघाडीत चिंतनाचा भाग बनले आहेत. हितेंद्र ठाकूर यांच्या दृष्टीने बळीराम जाधव हा एक कार्यकर्ता आहे. हितेंद्र ठाकूर यांच्याशी आणि पक्षाशी बळीराम जाधव सुरुवातीपासून ते आतापर्यंत प्रामाणिक राहिले आहेत. ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेच्या सर्वोच्च पदापर्यंत बळीराम जाधव यांचा राजकीय प्रवास झाला. या प्रवासाचे सर्व श्रेय सुरुवातीपासून ते आतापर्यंत बळीराम जाधव यांनी हितेंद्र ठाकूरांना दिले आहे. सरपंच पदापासून ते लोकसभेच्या प्रवासामध्ये अनेक वेळा बळीराम जाधव यांना वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी खरेदी करण्याचा प्रयत्न केला, आमिषे दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु बळीराम जाधव त्याला बळी पडले नाहीत. हितेंद्र ठाकूरांचा बळीराम जाधव यांच्यावर जो भरोसा आहे तो अद्याप तुटला नाही. हीच बळीराम जाधव यांची खरी ओळख आहे. एकूणच पक्षाचा नेता म्हणून बळीराम जाधव केवळ हितेंद्र ठाकूरांच्या धोरणाप्रमाणे काम करीत राहिले. आता पुन्हा palghar लोकसभेच्या उमेदवारीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. 3 वेळा पराभूत झालेल्या उमेदवारीला राजकीय आणि सामाजिक पटलावर सहानुभूती मिळत नाही, परंतु बळीराम जाधव त्याला अपवाद आहेत. आजही जव्हार, विक्रमगड, मोखाडा, डहाणू, तलासरी या डोंगरी भागात युवक युवतींमध्ये, छोट्या मोठ्या उद्योजकांमध्ये बळीराम जाधव यांच्याबद्दल मोठी सहानुभूती आहे. बंदरपट्टीत मच्छीमार बळीराम जाधव यांच्याच नावाला उमेदवार म्हणून पसंती दर्शवत आहेत. हितेंद्र ठाकूरांच्या धोरणाप्रमाणे भूमिका घेणारा नेता म्हणून बळीराम जाधव यांच्याकडे पाहिले जात आहे. बळीराम जाधव खासदार झाल्यानंतरही पैशाच्या आणि प्रलोभनाच्या आहारी न जाता हितेंद्र ठाकूरांच्या प्रती प्रामाणिक राहिले. हीच खरी बळीराम जाधव यांची ओळख आहे.
चौथ्यांदा palghar लोकसभेच्या उमेदवारीसाठी बळीराम जाधव यांचं नाव चर्चेला आल्यानंतर बहुजन विकास आघाडीतील व्यापारी राजकीय नेत्यांनी बळीराम जाधव यांचा 3 वेळा पराभव झाला आहे अशी राजकीय फोडणी देऊन पक्षात पराभव कुणामुळे झाला या मुद्द्यावरील चर्चेला तोंड फोडले आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.